मित्रांनो, तुम्हा सर्वांचं vaibhav shete speech officially या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तो मोटिवेशनल असतील, सामाजिक असतील, संत चळवळीतील असतील किंवा थोर पुरुषाचे असतील. मित्रांनो, आजचा विषय खूप सुंदर आहे. आजचा विषय असा आहे, तुमच्या मनावर ताबा कसा मिळवायचा, या मनाच्या प्रश्नाचं सोल्युशन कसं करायचं. आजचा व्हिडिओ जसा सुरू केला आहे तसा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जीवन जगत असताना अनेक प्रश्न आपले असतात. जसं की मी म्हणतो की संकट येणं, त्या संकटाला मात करणं किंवा अनेक प्रश्न पडणं किंवा आपण निराश होणं. मित्रांनो, अशा अनेक गोष्टी आपल्यासमोर संकट घेऊन उभ्या टाकतात आणि त्या संकटाला आपल्याला सामोरे जावं लागतं किंवा काही लोक त्या संकटापासून दूर सुद्धा पळतात. मग मित्रांनो, असं न करता खरं त्या संकटावर आपण तुटून पडलं पाहिजे. हे पहिला सिद्धांत आहे. जोपर्यंत तुम्ही संकटाच्या सामोरे जात नाही तोपर्यंत संकट तुमच्यापासून दूर जात नाही. जेवढं तुम्ही संकटाला भिवून पळाल तेवढं संकट तुमच्या पाठीमागे लागत असतं. मित्रांनो, पण त्या संकटावर एवढं तुटून पडा की त्या संकटाने खरंच तुम्हाला हात जोडले पाहिजे. खरंच ही मेहनत, ही ताकद तुमच्याकडे असली पाहिजे. मित्रांनो, एक छोटीशी कहाणी आहे, ते नक्की पूर्णपणे व्हिडिओ पहा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल आणि तुमच्या संकटाचं तुम्हाला सोल्युशन नक्की मिळेल. मित्रांनो, खरं तर एक संत होते आणि त्या संतांना एक तरुण भेटला आणि त्या तरुणाने साष्टांग दंडवत त्या संतांना केला. संतांना म्हणाला, संतांना नमस्कार केला आणि संतांना म्हणले की माझ्या ह्या ह्या अनेक अडचणी आहेत, असे माझे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचं सोल्युशन, त्या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडून हवं आहे. की असे भिन्न भिन्न प्रश्न विचारताच की त्या संताला लक्षात आलं की याच्यावर खूप मोठं काही संकट आलेलं आहे. खूप मोठं संकट म्हणजे दुसरं काही नाही की लोकांचं प्रेशर असेल, लोक काय म्हणतात हे संकट असेल किंवा तुमच्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक वेळेस मेहनत करूनही अपयश असेल. अनेक प्रश्नाचे उत्तर तुमच्याकडे असतात. हे सगळ्यात मोठं संकट आहे. जीवनामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचे पण बऱ्याचदा अपयशाच्या दाराकडे तुम्हाला जावं लागतं. मित्रांनो, असं कोणीतरी म्हणले यशाची पहिली पायरी म्हणजे अपयश आहे. त्याचप्रमाणे पण आपण बऱ्याचदा असं होतो की काय होतो, जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा एक दोनदा प्रयत्न करतो, आपल्याला अपयश येतो, म्हणून ती आपण चक्क वाटच सोडून देतो, आपल्याला अपयश येते. मग मित्रांनो, वारंवार त्या गोष्टीमध्ये आपण प्रयत्न जर केला, वारंवार त्या गोष्टीचा जर आपण विचार करत काम करत जर राहिलो तर नक्की तुम्हाला यश नक्की मिळेल. खरं तर ही पावित्र्य गोष्ट जर आपण कधी करायला लागतो, जोपर्यंत आपण मेहनत करत नाही तोपर्यंत आपल्याला ती गोष्ट मिळत नाही. मेहनतीशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, ज्याप्रमाणे त्या तरुणाने संताला प्रार्थना केली आणि संतांना ते पूर्ण सांगितलं, संत म्हणाले की मी तुझं नक्की सोल्युशन देईल, मी नक्की तुझं प्रश्नाचे उत्तर देईल, पण लक्षात घे माझी एक आट आहे. ती आट कशी आहे? त्या संताने आट सांगितली की परत तो तरुण म्हणाला, तुमच्या मला सगळ्या अटी मान्य आहे, पण तुम्ही मला माझ्या प्रश्नाचे उत्तर द्याल याची काय खात्री आहे?
तेव्हा संत म्हणाले, माझी पहिली अट तू पूर्ण कर, नंतर तुझे जेवढे उत्तर आहेत, जेवढे प्रश्नाचे उत्तर आहेत तेवढे मी देण्याचा प्रयत्न करतो आणि देईल सुद्धा. मग त्या तरुणाने सांगितलं की तुमच्या जे काही अटी आहेत ते मला अटी सांगा, त्या अटी मला मान्य आहेत, त्या अटी घेऊन मी पुढे जाईल. तो संत उठला आणि संत म्हणाला, लक्षात घे, जे हे पाणी झुळझुळते ना आजूबाजूला, त्या पाण्यासारखा हो. दुसरी अट अशी की मी सांगतोय ते पूर्णपणे फॉलो कर. कोणतं? की तू 1 वर्ष मौन कर, मौन कर, 1 वर्ष साधना कर. 1 वर्ष साधना केल्याच्या नंतर माझ्याकडे तुझ्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुला देईल. तू माझ्याकडे नाही आलास तरी चालेल, मी स्वतः 1 वर्षाच्या नंतर तुझ्याकडे येईल आणि तुझे प्रश्न मी विचारेल, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी 100% नक्की देईल. त्या युवकानं सांगितलं, पुन्हा प्रश्न केला, स्वामीजी तुम्ही म्हणताय ते सगळं खरंय, मात्र माझे प्रश्न खूप कठीण आहेत, त्या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडून हवं आहे आणि तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देताल हे मला 100% गॅरंटी आहे. म्हणून मग स्वामीजींनी सांगितले, त्या संतांनी सांगितलं की बाबा तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी खरंच पूर्णपणे देईल, पण माझी जी आट आहे ती पूर्णपणे प्रामाणिकपणाने ती फॉलो करायची आणि ती पूर्ण केल्याच्या नंतर मी तुझ्याकडे येईल, तुझे प्रश्न मी तुला विचारेन आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी 100% तुला देईन. त्यावेळेस एकदम आत्मविश्वास त्या संतांवर, त्या संतांच्या शब्दावर त्या तरुणाने ठेवला, प्रचंड विश्वास ठेवला आणि तो तरुण निघून गेला. तो तरुण तब्बल 1, 2, 3, 4 महिने, तब्बल 6 महिने मौन करत होता आणि मौन करत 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 त्याचे अनेक प्रश्न सुटत होते. जो काही तो ताणतणावामध्ये होता, जे काही लोकांचे प्रश्न होते, लोक त्याला किरकिरड्यासारखं करायचे, लोक आजूबाजूला जो माशा एखाद्या गुळाला चिटकतात तसं गॉंग गॉंग करून पूर्ण त्याला डिस्टर्ब करून टाकलं होतं, ते त्याचं एकाग्रता मौनाने एकांतामध्ये राहून सगळे सोल्युशन सुटायला लागले. एवढे मोठे प्रश्न होते, त्या प्रश्नाचं सगळे प्रश्नाचं उत्तर त्याला मिळायला लागलं. मग पाहता पाहता 7 महिने झाले, सगळे प्रश्न सुटायला लागले. एक जे जे नवीन त्याला दुःख यायला लागले, नवीन आयुष्यामध्ये प्रश्न यायला लागले, ते सगळे प्रश्न तुटायला लागले. सुटून त्या प्रश्नाला थोडंसं तो प्रसन्न व्हायला लागला, विचार करायला लागला, नवीन नवीन गोष्ट विचार मनामध्ये साधनात्मक विचार त्यांच्या मनामध्ये येऊ लागला. पहिला साधनाने विचार आला की आपण कधीही हरू शकत नाही, आपण कोणतीही गोष्ट जिंकू शकतो, आपण सगळ्यात अजमर आहोत, आपण सगळ्यात हुशार आहोत, आपण मोटिवेशनल आहोत, आपण प्रेरणादायी आहोत. हे अनेक प्रश्नांचे उत्तरं त्याला मिळायला लागले की जसं की हरण एवढं धुमाकूळ घालतं, एवढं पळायला लागतो, पण त्याच्याजवळचा सुगंध त्याला सापडत नाही, कालांतराने सापडत लागतो. तसं आयुष्यात माणसाकडे सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी त्याला जाणवायला लागलं. फक्त कोणत्या गोष्टीमुळे?
मौन केल्याच्या नंतर त्याला सगळ्या गोष्टी जाणवायला लागल्या. कोणत्या? की माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, मी महान आहे, मी चांगला आहे, मी चांगला विचार करू शकतो, लोकांना सन्मान देऊ शकतो, लोकांचं प्रेम ग्रहण करू शकतो. ह्या अनेक गोष्टी त्याला जाणवायला लागल्या. मी इतरांच्या मदतीसाठी जन्माला आलो, मी काहीतरी चांगलं काम करण्यासाठी जन्माला आलो. या सगळ्या गोष्टी त्याला आठवायला लागल्या, त्याला लक्षात यायला लागल्या, त्याला जाणीव झाली. फक्त कशामुळं मित्रांनो? फक्त मौनामुळं, फक्त साधनेमुळं. पाहता पाहता 7 महिने झाले, त्याला भिन्न भिन्न विचार येऊ लागले, तोही विचार संपून गेले. निगेटिव्ह विचार पूर्ण संपायला लागले, चांगले विचार त्याच्या मनामध्ये यायला लागले. चांगला विचार म्हणजे लोकांचं भलं करणं, लोकांचं चांगलं लेखणं, लोकांबद्दल चांगला विचार ठेवणं, लोकांचं चांगलं काहीतरी काम करणं, लोकांच्या मदतीमध्ये जाणं, असे भिन्न भिन्न विचार त्याच्या मनामध्ये चांगले विचार यायला लागले. फक्त कोणत्या कोणत्या गोष्टीमुळे? मौनाने, साधनेमुळे. जे त्या संतांनी वर्षभर साधना करायला लावली होती, त्या वर्षभरातल्या साधनेमधले 7 महिने उलटून गेले होते. लागला होता 8वा महिना आणि 8व्या महिन्यामध्ये खरं तर त्याला एक चांगला प्रकाश पडायला लागला. चांगला प्रकाश म्हणजे कोणता? ज्या गोष्टीमध्ये तो गेला त्या गोष्टीमध्ये कधीच तो अपयशी होऊन येत नव्हता, तो यश संपादन करूनच यायचा. कशामुळे? मौनामुळे. एखाद्या गोष्टीवर, कारण आपण जेव्हा मौनाच्या माध्यमातून मौन साधना केल्याच्या नंतर आपले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण एकाग्रता करतो आणि शांत डोक्याने बसल्याच्या नंतर डोळे मिटून एकदम चेतना क्षमताच्या बाजूला पूर्ण मौनाचं एक केंद्रबिंदू फोकस करणं. या साधनेने आपलं जो लक्ष आहे त्या लक्ष्यापर्यंत पोहोचायला आपल्याला कोणत्याही पद्धतीचा वेळ लागत नाही. त्यांनी वर्षातल्या 8व्या महिन्यामध्ये पूर्ण करायला लागलं. जिथे जाईन तिथे यश संपादन करून यायला लागलं. हळूहळू पाहता पाहता 10 महिने झाले, 10 महिने झाले, पाहता पाहता वर्ष सुद्धा झालं. आणि वर्ष झाल्याच्या नंतर सगळे जीवनातील पूर्ण प्रसंग, प्रश्न, पूर्ण जे काही दुःखदायक निगेटिव्ह प्रश्न होते त्या प्रश्नाचा सगळ्या चुराडा झाला आणि एक यशस्वी जीवन तो जगायला लागला, एक प्रभावी जीवन तो जगायला लागला, एक मोटिवेशनल सूत्रधारी तो जीवन जगायला लागला. आणि नंतर एका वर्षाने हे संताकडे जाण्याच्या ऐवजी संत त्याच्याकडे आले आणि संताने म्हणायला लागले, का रे बाबा, मी सांगितलेल्या अटीचं पूर्ण तू पालन केलेलं आहेस का? तेव्हा संतांनी प्रश्न विचारल्याबरोबर सांगितलं की संत, मुनी, तपी, संन्याशी, त्यागी जेवढे काही संत असतील त्या संतांचं एकच उच्चारण आहे, तुम्ही मौन करा. मित्रांनो, अनेकदा तुम्ही बघता ते संत त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर संतांनी सांगितलं की जेवढे तुझे प्रश्न आहे तेवढ्या प्रश्नाचे उत्तर तू मला आता विचारू शकतोस. तेव्हा ते तरुण उठला आणि संतांचे पाय धरले, संतांना साष्टांग प्रणिपात केला, दंडवत केला आणि संतांना म्हणाले की संत, तुम्ही जे मला सांगितले ते सगळ्यात मोठं औषध आहे.
जगातील कोणतंच औषध या मौन आणि साधनेपेक्षा मोठं नाही. मौन साधना केल्यानं सगळ्या गोष्टी, संपत्ती, दान, लत्ता, पैसा, सगळ्या गोष्टी मिळू शकतात. संयम मिळू शकतो. संयमाने माणूस विचार करू शकतो. संयमाने माणसाने विचार केल्याच्या नंतर अनेक प्रश्न त्याला मिळू शकतात. अनेक त्याच्यावर तो साधना करू शकतो. निसर्गावर ताबा मिळू शकतो, माणसाच्या मनावर ताबा मिळू शकतो. माणूस संपत्ती, धन, पैसा, सगळ्या गोष्टी फक्त साधनेने करू शकतो. त्याप्रमाणे त्या तरुणाने संतांचे पाय धरले आणि त्यांना पुन्हा एकदा दंडवत केला. म्हणाले की संत, तुम्ही सांगितलं आणि हे शक्य झालं. मित्रांनो, त्याचप्रमाणे तुम्ही मौन केला की तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळायला लागतात. एकदा जर तुमच्या जीवनामध्ये संयम नावाची गोष्ट आली, संयम जर धरला की संयमाने प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळू शकते. मित्रांनो, मग पूर्वी जर आपण 7000 वर्षापूर्वी जर गेलो तर त्या काळामध्ये श्रीकृष्णाचा विचार केला, तपी, संन्याशी, त्यागी, जेवढे लोक ब्रह्मचारी असतील, जेवढे लोक विचार करतात ते लोक साधनेला बसायचे. भगवान शंकराचा विचार करा, भगवान प्रभू रामचंद्रांचा विचार करा, भगवान श्रीकृष्णाचा विचार करा, अनेक संत आहेत, संत तुकारामांचा विचार करा, संत ज्ञानदेवांचा, संत नामदेवांचा विचार करा. जेवढे संत आहेत ते संत फक्त आणि फक्त मौन करायचे. मौन साधनेनं जीवनात सगळ्यात मोठी गोष्ट तुम्ही जिंकू शकता. मित्रांनो, 7000 8000 वर्षापूर्वी फक्त संत मौन करायचे आणि त्या संतांनी मौन करून संत साधना, संत हे नाव आपल्या लेबलवर चिटकून लावलं आणि संत ही सगळ्यात मोठी ताकद आहे. म्हणून मित्रांनो, मौन करा. मौन साधनेनं सकाळी उठल्या उठल्या जवळपास 5 मिनिट जरी मौन केलं की जगातील सगळ्यात मोठी गोष्ट तुम्ही मिळवू शकता. जसं की प्रत्येक माणूस यश अपयश या दोन्ही गोष्टीमध्ये झुंजत असतो. या दोन्ही गोष्टी मौनाने मिळू शकतात. अपयश मौनाने खचू शकतं, यश मौनाने उडगडू शकतो, मिळू शकतो. मित्रांनो, जीवनात एवढं साधना करा, एवढं मौन करा, एवढी प्रार्थना करा, एवढी मेहनत करा की खरंच त्या मेहनतीमधून तुम्हाला यश नक्कीच मिळालं पाहिजे. तुम्ही जीवनात आला, जीवनाचं सार्थक करा, इतरांच्या कामाला या, इतरांची मदत करा, इतरांना समजून सांगा. जर माणूस कोणी दुःखात असेल त्याला सुख देण्याचं काम करा. मित्रांनो, अनेक प्रकारचं चांगलं काम आपल्याला या जीवनामध्ये, या सृष्टीमध्ये करायसारखे आहेत. जेवढं तुम्हाला चांगलं काम करता येईल तेवढं चांगलं काम करण्याचा प्रयत्न कसं करा. असं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खालील दिलेल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा. धन्यवाद.